नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी फार्म अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी ॲडमिशनबाबत आपण एक व्हिडिओ बनवलेला की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही तुमचं नाव शोधायचं आहे. मी जो व्हिडिओ बनवलेला होता त्यानंतर बऱ्याच जणांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत की आमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नावच दिसत नाही. काही काही जणांचं म्हणणं आहे की पी डी एफ फाईल ओपनच होत नाही आहे. तर त्या सगळ्या शंकांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा यापूर्वी बनवलेला व्हिडिओ जर तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत नीट पाहिला असता तर या शंका उपस्थित झाल्या नसत्या. आता परत मी नीट थोडंसं स्लोली तुम्हाला प्रोसेस करून दाखवतोय. तशा पद्धतीनं शोधाल तर तुम्हाला तुमचं नाव हे हंड्रेड अँड वन पर्सेंट त्या ठिकाणी भेटेल. जर तुम्ही फॉर्म वेळात भरला असेल तर तुमचं नाव हे त्या पी डी एफमध्ये असणारच आहे. आता बघूया कशा पद्धतीनं प्रोसेस करायचे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुमचं म्हणणं आहे की ती P D F file open होत नाही आहे. मी अगदी मगाच्या व्हिडिओमध्ये देखील मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले दाखवलेलं आहे की ती P D F file open होते. कशी ओपन करायचे या ठिकाणी बघू शकता, डाउनलोड नावाचा पर्याय आहे, त्यावरती जा. त्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता provisional merit list dated on twenty five August twenty twenty four, त्यावरती क्लिक करा. आता यावरती क्लिक केल्यानंतर काय आहे, हा यांचा वेबसाईटची डिझाईन अशा पद्धतीनं आहे, त्यामुळे डिरेक्टली ती P D F file open होत नाही आहे. अशा पद्धतीनं क्लिक केल्यानंतर पहिला इंटरफेस असा दिसणार आहे, बरोबर. त्या ठिकाणी ओपन हा पर्याय दिलेला आहे, त्यावरती थोडंसं टॅप करून ठेवा, दाबून ठेवा, त्याच्यावरती क्लिक करून ठेवा आणि या ठिकाणी डाउनलोड लिंक दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करा. आता तुमच्या फोनमध्ये ती पी डी एफ डाउनलोड झाली आहे, ती ओपन करा. ठीक आहे. आता तुमच्या फोनमध्ये P D F file open करण्यासाठी कुठलं ॲप आहे त्याच्यावरती पी डी एफ ओपन झाल्यावरती कसं दिसणार हे डिपेंड आहे. आता या ठिकाणी जर तुमच्या फोनमध्ये पी डी एफ ओपन करण्यासाठी कुठलं ॲपच नसेल तर ती पी डी एफ ओपन होणार नाही. आणि असं होत नाही की P D F file open करण्यासाठी कुठलं ॲप नसतं, फोनमध्ये ऑलरेडी इनबिल्ट ॲप असतं. पण त्यामध्ये जर वरती अशा पद्धतीनं सर्चचा पर्याय आहे का पहा, तसा पर्याय असेल तर वेल अँड गुड, नसेल तर पहा आजूबाजूला दुसरीकडे पर्याय असेल, खाली कुठेतरी तो सर्चचा पर्याय असेल, डब्ल्यू पी एस असेल तर फाइंड इन this document असा काहीतरी पर्याय त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तर थोडंसं आजूबाजूला त्या ॲपमध्ये पहा आणि असं कुठलं ॲप नसेल किंवा त्या ॲपमध्ये पर्यायच येत नसेल तर प्ले स्टोअरवरती जा आणि P D F file opener, P D F file viewer अशा पद्धतीनं कुठलं तरी एक ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये हा पर्याय दिसेल. ही P D F file open झाली. आता दुसरा मुद्दा, यात सर्च कसं करायचं? लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील जेवढ्या जेवढ्या जवळपास तब्बल समजा वीस पंचवीस तीस चाळीस हजार जर मुलांनी फॉर्म भरला असेल तर एवढ्या सर्वांची नावं या पी डी एफ फाईलमध्ये आहेत. मोठी फाईल आहे, त्यामुळं तुम्ही नाव सर्च केलं की सर्च केल्या केल्या लगेच नाव तिथं दिसणार नाही आहे. थोडं स्लोली प्रोसेस करा. तुमचा जो ॲप्लिकेशन I D आहे पी एच ट्वेंटी फोरने सुरू झालेला, तो स्लोली तुम्ही त्या ठिकाणी टाका.
जर कॉपी पेस्ट केला तर पूर्ण टाकल्यानंतर आता झिरो झिरो दाखवत होतं आणि थोड्या वेळाने एक दाखवतंय, म्हणजे काय लोड व्हायला वेळ घेत आहे ते, हे लक्षात घ्या पहिली गोष्ट तुम्ही. किंवा मग हळूहळू पी एच ट्वेंटी फोर असं स्लोली टाईप केलं तरी त्या ठिकाणी हळूहळू येणार आहे. लोड व्हायला वेळ होतोय, खूप मोठा डेटा आहे हा. बरं, पी एच नंबरने येत नसेल तर मग सुरुवातीला तुमचं सरनेम, त्यानंतर नेम अशा पद्धतीनं टाकून सर्च करून पहा, नाव हे तिथं येणार आहे. जर तुम्ही वेळात फॉर्म भरलाय तर तुमचं नाव हे त्या पी डी एफ फाईलमध्ये येणारच आहे. वेळात फॉर्म भरलाय, व्हेरिफिकेशन डॉक्युमेंटचं झालेलं आहे तर तुमचं हे नाव या त्या पी डी एफमध्ये असणारच आहे. पुढचा मुद्दा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की टेलिग्राम चॅनलवरती मी ती P D F file share केलेली आहे. लक्षात ठेवा, एफ सी सेंटर फॅसिलिटी सेंटरची ड्युटी सुरू होती माझी आणि व्हिडिओ बनवून झाल्यानंतर मग मी टेलिग्राम चॅनलवरती ती P D F file share करायला थोडासा लेट झाला. आणि बऱ्याचदा असं होतं की मी P D F file share केल्यानंतर तुम्ही उशिरा जर जॉईन केलं तर इतरांनी जॉईन केल्यामुळं ती फाईल वरती राहते थोडी, तर थोडं स्क्रोल करा चॅनलवरती, तिथं तुम्हाला पी डी एफ फाईल मिळून जाईल. किंवा आत्ता मी या व्हिडिओमध्ये देखील दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं ती पी डी एफ फाईल तुम्हाला डाउनलोड करायची, तशी देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. एक दोन जण काही मुलं होते, त्यांनी कमेंट केली की यांना टेलिग्राम चॅनलला त्यांचे लोकं वाढवायचे होते म्हणून खोटं कारण सांगून, तर तसं काही नाही आहे. तसं असतं ना तर ॲडमिशनसाठी वेगळा टेलिग्राम चॅनल बनवायची गरजच काय होती. माझा ऑलरेडी एक टेलिग्राम चॅनल आहे जिथे दहा पंधरा हजार ऑलरेडी मुलं जॉईन झालेले आहेत, जिथं मी बी फार्मच्या नोट्स वगैरे शेअर करतो मुलांना फ्री ऑफ कॉस्ट. तर त्याचीच लिंक मी शेअर केली असती तुम्हाला, तुमची सोय व्हावी म्हणून डिरेक्टली तुम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या एका चॅनलवरती डिरेक्टली पी डी एफ मिळावी म्हणून शेअर केले. तर तिथं खूप साऱ्या जणांनी जॉईन केल्यानंतर वरती स्क्रोल करून तुम्हाला पाहावं लागेल तिथे पी डी एफ आहे का. बरं ठीक आहे, तिथं नाही मिळाली तर ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये देखील दाखवलेलं की ती पी डी एफ कशा पद्धतीनं डाउनलोड करायची आहे. काय करत चला, व्हिडिओ पूर्ण पाहत चला. चूक काय होते तुमची, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, फक्त व्हिडिओ ओपन केला, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली, थोडंफार काहीतरी मी सांगितलेलं ऐकलं, लगेच तुम्ही जाणार बघणार. तुम्ही पूर्ण मी प्रोसेस कशी केली ती तर पाहत चला. मगाशी केवळ एकच मला कमेंट एका विद्यार्थ्याची दिसली की त्यानं सांगितलं की ओपनवरती टॅप करून ठेवा आणि त्यानंतर तिथं तुम्हाला डाउनलोड लिंक दिसेल. आता त्यानं ती कमेंट का केली, कारण त्यानं तो मागचा व्हिडिओ पूर्ण बघितलेला होता, नीट बघितलेला होता की कशी मी प्रोसेस केली ती. सगळ्या गोष्टी मी इथं ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. आता ठीक आहे, जास्त तुम्हाला मी इन्स्ट्रक्शन दिले तर तुम्ही बोर व्हाल, व्हिडिओ लेंदी होते. पुढच्या मुद्द्याकडे वळूया. तुमचा पुढचा मुद्दा होता ते म्हणजे आता पुढची प्रोसेस काय. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे ते मी सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर आता तुम्ही इथे टाइम टेबलवरती पाहू शकता पुढची प्रोसेस काय आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर आता या ठिकाणी पुढची तुमची प्रोसेस असते ती म्हणजे ग्रीव्हियन्स पिरियडची. अर्थात हा ग्रीव्हियन्स पिरियड कधीपासून सुरू होत आहे, हा ग्रीव्हियन्स पिरियड सुरू होत आहे उद्यापासून. इथं बघू शकता त्यांनी येलो कलरमध्ये दाखवलेलं आहे. सव्वीस आठ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ग्रीव्हियन्स पिरियड आहे. म्हणजेच काय, तुमचे नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका झाल्या असतील तर ते बदल करण्यासाठी तुम्ही तुमच्या लॉग इनमधून ग्रीव्हियन्स टाकू शकता. जर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केलं असेल तर त्या संबंधित स्क्रुटिनी सेंटरवरती जाऊन जर काही चुका झाल्या असतील तुमच्या फॉर्ममध्ये किंवा काही डॉक्युमेंट द्यायचे राहिले असतील तर ते देऊ शकता. आता डॉक्युमेंटच्या बाबतीत बऱ्याच जणांच्या शंका आहे. लक्षात ठेवा, तुमचं डॉक्युमेंट कोणतं राहिलेलं आहे त्यावरती डिपेंड आहे ते तुम्हाला कधीपर्यंत सबमिट करायचं आहे. तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म पहा, तुम्ही जर काही डॉक्युमेंटच्या पावती रिसिप्ट अपलोड केल्या असतील तर तिथे काहीतरी हॅशटॅग किंवा ॲट the rate असं काहीतरी साईन आणून त्याच्या पुढं लिहिलेलं आहे की तुम्हाला ते डॉक्युमेंट कधीपर्यंत जमा करायचं आहे. तुमच्या फॉर्मवरतीच ते लिहिलेलं आहे कधीपर्यंत जमा करायचं आहे. आणि त्या दिलेल्या मुदतीत जर तुम्ही तो डॉक्युमेंट जमा केलं नाही ते डॉक्युमेंट, तर तुमचा फॉर्म आयदर ओपनमध्ये जाईल किंवा ते ॲडमिशन तुमचं रद्द होऊ शकतं. फक्त मराठा समाजासाठी जे नव्यानं आरक्षण लागू झाले त्यांना कास्ट व्हॅलिडिटीसाठी फक्त मुदत दिलेली आहे. आणि तुम्ही जर एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करता तर ते त्या ठिकाणी तुम्हाला विशिष्ट मुदत देतील, कधीपर्यंत डॉक्युमेंट जमा करायचं हे सगळं वेळोवेळी सांगितलं जाईल तुम्हाला. जे अपडेट येईल ते देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर सव्वीस ते अठ्ठावीस ग्रीव्हियन्स पिरियड आहे. फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या बदल करून घ्यायच्यात. त्यानंतर तीस आठ दोन हजार चोवीस रोजी काय होणार आहे, तुमची फायनल मेरिट लिस्ट येईल. आता काय होतं, बऱ्याचदा अनेकांचे काही डॉक्युमेंट राहिलेले ते त्यांनी जमा केल्यानंतर थोडासा मेरिट नंबरमध्ये फरक पडतो. अनेक विद्यार्थी ओपनमधून कॅटेगरीमध्ये जातात त्यांचे डॉक्युमेंट आल्यावरती, तर ती फायनल मेरिट लिस्ट येऊन जाते. फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर मग कॅप राऊंड ऑप्शन फॉर्म सुरू होतात. तुम्हाला कॉलेजची यादी पसंतीच्या उतरत्या क्रमाने द्यायची असते. आता ह्या गोष्टीवरती जर मी इथं सविस्तर चर्चा करत बसलो, कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, मग नंतर फ्रीज बेटरमेंट काय असतं, तर आत्ताच तुमचा गोंधळ होईल. त्या गोष्टी ज्या त्यावेळी सविस्तर सांगितल्या जाईल. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, इतर यूट्यूबरप्रमाणे व्हिडिओ चालू केल्या केल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असं कधी मी सांगितले? कधी तुमचा टाइमपास जास्त केला आहे का? नाही. प्रत्येक वेळी जे महत्त्वाचं अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत सविस्तर पोहोचवलेलं असतं. माझी अपेक्षा फक्त एकच आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत चला, त्यामध्ये सगळी उत्तरं दिलेली असतात. आणि ज्यावेळेस भरमसाठ खूप साऱ्या कमेंट येतात त्यावेळेस सत्तर ऐंशी कमेंटला एकाच व्यक्तीला उत्तर देणं थोडंसं डिफिकल्ट जातं. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहत चला, व्हिडिओमध्ये ऑलरेडी सगळी माहिती दिलेली असते. कोणी राग मानून घेऊ नका, थोडीशी चिडचिड माझी होणं स्वाभाविक आहे, कारण ऑलरेडी सगळी माहिती दिलेली असते, फक्त तुम्ही ती प्रोसेस तशी करत नाही, त्यामुळे तुम्हाला समस्या येतात. हां ठीक आहे, आता एवढंही करून तुमचं नाव जर त्या पी डी एफ फाईलमध्ये येत नसेल, थोडंसं नीट सर्च करून पहा, नाव दिसत नसेल तर मात्र तुम्ही फॉर्म जर वेळात जमा केला नसेल तर तो समस्या ती प्रॉब्लेम असू शकतो. उद्यापर्यंत तुम्हाला इंडिव्हिज्युअली तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे चेक करायचं असतं ते कदाचित तुमच्या लॉग इनमध्ये दिसून येईल, किंवा आत्ता देखील चेक करा तुमचा ॲप्लिकेशन I D password टाकून डॅशबोर्डवरती तो पर्याय आला आहे का. ठीक आहे, बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे. I think तुमच्या शंका सॉल्व्ह झाल्या असतील. वेळोवेळी जे काही अपडेट असेल ते चॅनलवर पोहोचवलं जाईल.
आणि तुम्हाला वाटलं माझी ही माहिती, माझे एफर्ट्स तुम्हाला हेल्पफुल ठरत आहेत तर मात्र व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा चॅनलला, कारण जे काय करतो ते केवळ तुमच्यासाठी आहे. असं नाही की यूट्यूबच फुल टाईम आहे, आमचं देखील जॉब असतो, एफ सी सेंटरच्या ड्युटी असतात, त्यातून केवळ मराठीतून तुम्हाला माहिती मिळावी, तुमचं नुकसान होऊ नये, तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजाव्या यासाठी हा व्हिडिओ करतोय. तुम्ही फक्त एकदा ॲनालाइज करा, इतर यूट्यूबरशी माझं कम्पॅरिझन करा, हिंदीमध्ये व्हिडिओ बनवणारे असतील किंवा इतर असतील, किती वेळा ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, किती तुमचा वेळ वाया घालवतात. असं कधीही मी करत नाही. माझी अपेक्षा एवढीच आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहावा, तिथे सर्व माहिती दिलेली असते. Thank you.